नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण एक खिरीचा प्रकार बघणार आहोत. कढईमध्ये तूप घालून घेऊया. तुपावर आपल्याला काजू आणि बदाम भाजून घ्यायचे आहेत. तर यामध्येच आपण लाल भोपळा खिसून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. लालभोपळ्याचिखीर आपण बघणार आहोत. भोपळा चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आपण दूध घालून घ्यायचं आहे. 1 कपभर दूध घालायचं आहे. थोडं तांदळाचं पीठ घालायचं आहे घट्टपणा येण्यासाठी, तर 1 चमचा आहे. तुम्ही भातसुद्धा यामध्ये बारीक करून मिक्सरला थोडासा घातला तरी चालतो घट्टपणासाठी, नाही तर मग दूध वर राहतं आणि भोपळा खाली राहतो. तर साखर पण आपण घालून घेणार आहोत. तर अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. केशरचं दूध पण आहे, ते पण घालून घेऊया. खीर आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि आता बाउलमध्ये मी काढून घेते खिरीला. त्याच्यावर आपल्याला घालायचं आहे तूप थोडंसं, बदाम काजूचे काप घालायचे आहे. अशा प्रकारे आपली लालभोपळ्याचिखीर तयार झालेली आहे. नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.